दरम्यान सरकारनं सोयाबीनचा कोटा वाढवावा, नाहीतर वाशिम आणि यवतमाळमध्ये शेतकऱ्यांसोबत मोर्चा काढणार असा विजय वडेट्टीवार यांनी जोरदार टोला लगावलाय.
एक तर मागच्या वर्षी सोयाबीन निघाला त्यावेळेस निर्यात केली गेली, सोयाबीनचे दर पाडले, साडेतीन हजारापर्यंत सोयाबीनचं दर आलं, तिथे कंबरडं मोडलं शेतकऱ्यांचं. आता थोडेसे शेतकऱ्यांना नाफेडच्या माध्यमातून खरेदी करून हमी भावानं तरी पैसे मिळत होते, पण सरकारने कोटा ठरवून दिला महाराष्ट्राला, तो कोटा संपला. केंद्राकडून कोटा वाढवून आणावा. बोलण्यापेक्षा मी कृषी मंत्र्यांनाही सांगणार आहे आणि पणनच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना लिहू आम्ही पत्र की तुम्ही आता कोटा वाढवा आणि हे जोपर्यंत सोयाबीन लोकांच्या घरात आहे शेतकऱ्यांच्या तोपर्यंत सर्व सोयाबीन खरेदी केलं पाहिजे. आणि जर झालं नाही तर मी या महिन्याच्या एंडमध्ये आम्ही यवतमाळमधून सोयाबीन शेतकऱ्यांचा वाशिम आणि यवतमाळ दोन जिल्ह्यामध्ये मोर्चा काढायचा आम्ही ठरवलं आहे.